नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत करते मी तुमचं माझ्या या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि आजचा हा व्लॉग कशाशी रिलेटेड आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही जर इन केस फ्युचरमध्ये कधीही जपानला येण्याचं प्लॅन करत असाल तर माझ्याकडनं तुम्हाला एक पर्सनल सजेशन आहे, तुमचं हेअर केअर रुटीन घेऊन या. येस, कारण जपानमध्ये आल्यानंतर सगळ्यात जास्त तुम्हाला त्रास होणार आहे हेअरफॉलचा आणि त्याच्याशीच रिलेटेड आज काहीसा व्लॉग आहे. मी आज चाललेली आहे पहिल्यांदा जपानच्या एका सलॉनमध्ये. गेले एक वर्ष मी कधीच सलॉन ट्राय केलेलं नाही आहे, बट आज मला असं वाटलं की मी ट्राय करावं, जेणेकरून मी तुमच्यापर्यंतसुद्धा ही माहिती पोहोचवू शकते की इथल्या प्राईज रेंजेस काय आहेत, काय काय टाईपच्या आपण हेअर केअर इथे घेऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत पण द्यायच्या होत्या, म्हणून मी म्हटलं की आज जावं. आणि लिटरली माझं हेअरफॉल खूप घाणेरडं होत आहे. म्हणजे मी इंडियावरनं इथे येण्याआधी माझी जी केसं होती आणि आत्ता माझं जे आहे is very bad. म्हणून मग मी म्हटलं की एक आपण स्पाचं ट्राय करून बघूया आणि त्यासाठी मी अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि त्यासाठीच आज मी चालली आहे हेअर स्पा करण्यासाठी. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला तर मला कमेंट नक्की करा, शेअर करा आणि लाईक करा. Stay tune. Yes, मी आलेली आहे मंडळी आणि असं काही हे बघा, हे आहे त्यांचं मेन्यू. आणि तुम्ही जर मेन्यू व्यवस्थित बघितला तर तुमचं नॉर्मल कट हेअरकट जे आहे ते सुरुवात होते 5500 येनपासून. स्पा आहे 3300. कुठलीही ट्रीटमेंट तुम्ही जर घेणार असाल तर ती 3850पासून चालू होते. आणि कलरमध्ये सुद्धा बघा, कलरमध्ये पण 7150 येन अशी याची प्राईज आहे. याचं तुम्ही रेट वाईज इंडियन मनीमध्ये करून बघू. आता इथे यांनी काय ठेवलं आहे बघा, इथे त्यांनी त्यांचा मेन्यू कार्ड ठेवलेला आहे ज्यामध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे की काय काय करू शकतो, कुठला ट्रीटमेंट करू शकतो. आणि अर्थातच हा जॅपनीज मेन्यू आहे, इंग्लिश त्यांनी ठेवलेला नाही आहे. माझ्या हातात त्यांनी एक फॉर्म आणून दिला आणि हा फॉर्म मला आता फिल करायचा आहे. क्वेश्चन्स कशाशी रिलेटेड आहेत ते बघा. तुमच्या हेअरची क्वालिटी कशी आहे, काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काय हवं आहे, ही सगळी डिटेल तुम्हाला या फॉर्ममध्ये फिल करून द्यायची आहे. हाय.
もうちょっと
はい、大丈夫ですか？
OK です。
ही खाली मशीन आहे बघा, ट्रीटमेंट तो पाईप. आणि खरंच मला खूप रिलॅक्सिंग फील होत आहे. आणि 25 मिनिटांसाठी मी ही ट्रीटमेंट चूज केलेली आहे. 25 मिनिटांचे 5500 येन होतात, पण मी पहिल्यांदा आली आहे, मला डिस्काउंट दिला आहे 4950 येनमध्ये. तर ही ट्रीटमेंट मला मिळते 4950 येनमध्ये. बट the thing is की तुम्हाला इथे इंग्लिश स्पीकिंगचं हे नाही आहे. तुम्हाला जर इंग्लिश स्पीकिंगचं सलॉन सर्च करायचं असेल तर तुम्हाला आधी गुगलला सर्च करावं लागतं. तसे काही स्पा आहेत, <coughs> सलॉन्स आहेत जे योकोहामाला आहेत किंवा कुठेही तुम्हाला गुगलवरती इझिली मिळून जातील. येस, फायनली झालं आहे आपलं. आता हेअर ड्राय करून देतील आणि छान वाटलं मला खूप. Let's go. मस्त असा त्यांनी हेड मसाज दिला मला आणि त्यानंतर हेअर वॉश करून छान टाय करून दिलेत. आता हेअर ड्राय करायची वेळ झालेली आहे. काहीसा त्यांचा सेटअप आहे बघा. छोटासा सलून आहे पण छान आहे. 私の友達から勧めて、初めにスパをしたいと思います。はい。
誰に勧められた？
私の友人と、はい、勧めました。はい。
友達の名前は？
さんと、はいはいはい。知りますか？आपलं फायनल रेडी झालेलं आहे आणि はい、ありがとうございます。はい、すごい。はい、すごいですね。はい、OK です。はい、お疲れ様でした。तर आपली फायनल हे झालेली आहे. तुम्हाला केस स्पासोबत त्यांनी ड्राय करून दिली आणि पुन्हा स्ट्रेटनिंगसुद्धा करून दिलेली आहे. Yes, done. はい、お願いしま
友達たちの紹介なんですよね。
はいはいはい、ありがとうございます。ありがとうございます。
ありがとう
はい、ありがとうございます。はい。येस, तर अशा पद्धतीने आपला आजचा हा हेअर स्पा झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान ट्रीटमेंट त्यांनी मला दिलेली आहे. लुकमध्ये लगेच चेंजेस जाणवतात. आणि तुम्हाला कसा वाटला माझा हा आजचा व्लॉग मला नक्की कळवा. कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तोपर्यंत रजा घेऊया. बाय.